सालाबादप्रमाणे स्वर्गीय रामराव तथा पोपटराव हिरे स्मृती व्याख्यान वर्ष चौदावे यांच्या स्मृतिदिनानिमित्त चौदा जुलै रोजी स्मृतिदिनाचं स्मृतिदिन व्याख्यान आयोजन करण्यात आलं. तीन दिवसापासून या व्याख्यानमध्ये माननीय विद्यास्पती माननीय श्री विवेक घळसासी यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं असून दिनांक बारा जुलै शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजता पुष्पप्रथम व्याख्यानाचा विषय अग्निशिखा स्त्रिया, दिनांक तेरा जुलै पुष्प दुसरे सायंकाळी सहा वाजता तरुणांसाठी प्रेरणा मंत्र आणि पुष्प तिसरे चौदा जुलै दोन हजार चोवीस स्मृतिदिन आणि व्याख्यानाचा विषय आहे मोदीजी लढाई जिंकली पण युद्ध जिंकायचं आहे असा तीन दिवसांचा वैचारिक ठेवा नाशिककरांना स्मरणात राहण्यासारखा आणि जागरण जागर देणाऱ्या व्याख्यान या ठिकाणी नाशिककरांना ऐकावयास मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात. प्रथमतः मान्यवर या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय रामराव तथा पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार व ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात व्याख्यानानेच म्हणजेच प्रथम पुष्प अग्निशिखा श्रिया या स्त्रियांनी स्वातंत्र्याचा योग्य अर्थ ओळखून सर्व सिद्ध व्हावे, श्रेयांच्या दैवी शक्तीचा आणि स्वतःच्या गुणांचा आणि ऊर्जेचा स्मरण करावं. हे हिंदुस्थानावर जगाला काही देण्याची वेळ आलेली तेव्हा या सनातन आर्यावर्तनाने जगाला सुसंस्कृतपणा दिला, सभ्यता दिली, मौलिक संशोधन दिलं, परंतु पाश्चात्य संस्कृतीमुळे भारतीय संस्कृतीच्या मूळ प्रेरणेला धक्का बसल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. या ठिकाणी भारतीय संस्कृतीतील त्या काळातल्या लढवय्या स्त्रियांची सखोल माहिती या ठिकाणी देण्यात आली आणि लढवय्या स्त्रियांच्या बाबतीत माहिती दिली. या प्रसंगी आमदार सौ सीमाताई महेश हिरे तसेच योगेश मुन्ना रामराव हिरे, अध्यक्ष ग्रामोदय शिक्षण संस्था, माजी नगरसेवक मनपा नाशिक, श्रीकृष्ण नावनेरे सरचिटणीस ग्रामोदय शिक्षण संस्था नाशिक तसेच पदाधिकारी, सभासद, संस्थांचे शिक्षण कर्मचारी, विद्यार्थी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील नागरिक या ठिकाणी व मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली असून वृत्तसंकलन Adhikaar news nashik संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
चांगलं आपण घेतलं पाहिजे. आणि अशी सांस्कृतिक देवाणघेवाण पिढी दरपिढी होत आलेली आहे, आत्ताही ती चालू आहे. फक्त सध्याच्या घुसळणीमध्ये, देवाणघेवाणीमध्ये एक गुणात्मक फरक पडला आहे आणि त्या गुणात्मक फरकाकडे आपण जर सावधपणे पाहिलं नाही तर एक टप्पा असा येईल आपल्या जीवनामध्ये जो आपण येऊ देणार नाही आहोत, पण येण्याचा धोका आहे की आपण काही जगाला देऊ अशी स्थितीच राहणार नाही. सांस्कृतिक देवाणघेवाणीमध्ये आपण काही द्यायचं असतं आणि जगाचं काही घ्यायचं असतं, पण आजच्यासारखी स्थिती कायम राहिली तर जगाला द्यावं असं नवं आपल्याकडे काही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आज सावधही राहायला पाहिजे आणि या देवाणघेवाणी पाठीमागचे हेतूही लक्षात घेतले पाहिजे. हजारो वर्षांचा इतिहास साक्षी आहे.
की ज्या ज्यावेळी हिंदुस्थानवर जगाला काही देण्याची वेळ आली तेव्हा या सनातन आर्यावर्तानी, या भारतवर्षांनी, या हिंदुस्थानने जगाला सुसंस्कृतपणा दिला, सभ्यता दिली, मौलिक संशोधन दिलं, मानवी जीवन उंचावर जावं यासाठी जे जे लागतं ते सगळं दिलं. मग त्या ज्ञान, विज्ञान, कला, साहित्य, संगीत, व्यापार या सर्व क्षेत्रामधलं जे जे उत्तम आहे ते ते हिंदुस्थानी जगाला दिलं. आणि हिंदुस्थानला जेव्हा असं वाटलं की जगाकडलंही काही चांगलं आपण घेतलं पाहिजे तेव्हा आपण ते घेत राहिलो. या उभयपक्षी देवाणघेवाणीमध्ये मानवी जीवनाचं हित हाच प्रधान हेतू होता. परकीयांच्याकडून परकीयांच्याकडून म्हणण्यापेक्षा अन्य संस्कृतींकडून आणि आपल्याकडून हेतू हा होता की सगळ्यांचं कल्याण व्हावं.
स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या स्मृतिनिमित्तानं ग्रामोदय शिक्षण संस्था आणि हिरे परिवाराच्या वतीनं जी व्याख्यानमाला आयोजित होते आहे, यंदाचं ते चौदावं वर्ष आहे. आजकाल सामान्यतः सार्वजनिक जीवनामध्ये अशा पद्धतीची व्याख्यानं हे मोठं धाडसाचंच काम आहे, पण हे संयोजन फार उत्तम रीतीने हे करतात. यातले सगळे विषय हे समाजामध्ये प्रबोधन निर्माण व्हावं आणि त्याहीपेक्षा देशभक्ती निर्माण व्हावी यासाठी असतं. मुलं, तरुण, तरुणी, प्रौढ सगळ्यांसाठी वेगवेगळे विषय असतात. गेली तेरा वर्ष आपण पाहतो आहोत आणि यंदाही चौदाव्या वर्षी एक विषय स्त्रियांच्या संबंधात असतो, एक विषय राजकीय राष्ट्रीय प्रश्नावर असतो आणि एक विषय केवळ तरुणांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी असतो. असं आयोजन करणाऱ्या या दोन्हीही घटकांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि नाशिककरांचंही कौतुक करतो की ते अशा उपक्रमाला खूप मनापासून साथ देतात. धन्यवाद.
ग्रामोदय शिक्षण संस्था व ग्रामोदय हिरे परिवार यांच्या वतीने घेण्यात येणाऱ्या या व्याख्यानमालेचे हे चौदावं वर्ष आहे. आदरणीय विद्यावाचस्पती विवेकजी घळसासी यांची व्याख्यानं गेली चौदा वर्षे आपले नाशिककर त्याचा आस्वाद घेत असतात आणि चौदा वर्षापासून विविध विषयांवरती त्यांनी आपलं निरूपण केलेलं आहे आणि एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा नाशिकच्या तरुणांमध्ये, महिलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं काम आमच्या संस्थेच्या वतीने या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण करत असतो.
यावर्षी आजचं जे व्याख्यान आहे ते भारतवर्षातल्या प्रेरणादायी स्त्रिया ज्या आहेत त्यांच्या आयुष्यावरती प्रकाशझोत टाकणारं, त्यांच्याविषयी चर्चा करणारं आहे. तसेच उद्या तरुणांसाठी प्रेरक मंत्र विवेकजी देतील की आपण आता औद्योगिक वैज्ञानिक जी प्रगती करत आहोत ती आपल्याला नेमकी प्रगतीकडे नेत आहे की त्याच्यातनं विनाश होणार आहे अशी शंका यावी असं वातावरण जे निर्माण झाले त्याच्यावरती उद्या विवेकजी भाष्य करतील. तसेच तिसऱ्या दिवशी <clears throat> तिसऱ्या दिवशी मोदीजी हरले, मोदीजी जिंकले, म्हणजे मोदीजींनी लढाई जिंकली, युद्ध जिंकायचं अशा अशा आशयाचं एक राजकीय विषयावरती प्रकाशझोत टाकणारं एक व्याख्यान आम्ही परवा ठेवलं आहे. शिक्षण संस्थेचा तसा डायरेक्ट राजकारणाशी संबंध नसला तरी देखील आपल्या समाजमनावरती राजकीय घडामोडींचा जो अप्रत्यक्षरित्या परिणाम होत असतो त्यावरती समाज मनावरती होणारे परिणाम आणि समाजामध्ये होणारे वेगवेगळे विचार आणि माणसाच्या मनामध्ये होणारे द्वंद्व याविषयी आपल्याला ते निरूपण करणार आहे. असे तीनही दिवस मी संस्थेच्या वतीने सगळ्यांना आव्हान करतो की आपण तीनही दिवस ह्या व्याख्यानाचा लाभ घ्यावा आणि पुनश्च एकदा याही वर्षी आपण या ठिकाणून अतिशय सकारात्मक अशी ऊर्जा घेऊन पुढचं वर्ष आपण व्यतीत करावं अशी मी विनंती करतो आणि धन्यवाद.
नमस्कार, मी आमदार सौ सीमा महेश हिरे. दरवर्षी व्याख्यानमालेचं आयोजन स्वर्गीय पोपटराव हिरे तथा रामराव हिरे यांच्या स्मृतीनिमित्त रावसाहेब थोरात इथे केलं जातं. हे चौदावं वर्ष आहे. दरवर्षी याचे वक्ते हे विद्यावाचस्पती विवेकजी घळसासे हे असतात आणि तीन दिवस आता सुद्धा बारा जुलै, तेरा जुलै आणि चौदा जुलै रोजी हे व्याख्यान होणार आहे. त्यात पहिल्या दिवशी म्हणजे बारा तारखेला अग्निशिखा स्त्रिया म्हणजे महिलांसाठी हे व्याख्यान आहे. महिलांनी महिलांना एक प्रेरणा देणारं किंवा प्रोत्साहन देणारं असं दरवर्षी एका व्याख्यानाचं आयोजन केलं जातं. त्यात आज बारा तारखेला अग्निशिखा स्त्रिया हे व्याख्यान आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी युवकांसाठी तरुणांनी सुद्धा प्रेरणा घेतली पाहिजे या व्याख्यानमालेतून, त्यांनी सुद्धा या व्याख्यानात सहभागी व्हायला पाहिजे. याकरता युवकांचा विचार करून आपण तरुणांसाठी प्रेरक मंत्र या व्याख्यानाचं आयोजन तेरा जुलै रोजी केलेलं आहे. त्याचबरोबर चौदा तारखेला आता आपण बघितलं की लोकसभेत आदरणीय मोदीजींनी आपण चारसो पारचा नारा दिलेला होता, परंतु आपल्याला जागा कमी मिळाला. अजूनही पुढची आपल्याला लढाई आहे आणि त्यात आपण कसं गेलं पाहिजे पुढे, याकरता मोदी मोदीजींनी लढाई जिंकली आहे पण युद्ध जिंकायचे आहे.
हे चौदा तारखेला व्याख्यान आयोजित केलेलं आहे. हे सर्व व्याख्यानाची वेळ संध्याकाळी साडेसहा वाजता आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करेल की आपण या व्याख्यानमालेचा जरूर जरूर लाभ घ्या. अत्यंत श्रवणीय, मार्गदर्शक आणि प्रेरक, प्रोत्साहन देणारे असे हे व्याख्यान आहेत. तिन्ही दिवस बारा जुलै, तेरा जुलै आणि चौदा जुलै हे व्याख्यान रावसाहेब थोरात सभागृह, गंगापूर रोड इथे पार पडणार आहे. आपण सगळ्यांनी जरूर या व्याख्यानमालेला या. धन्यवाद. जय श्रीराम.
पोपटराव हिरे त्यांचं सर्वश्रुत असं नाव होतं, परंतु रामराव हिरे म्हणून ते जास्त परिचित होते. अनेक युवा कार्यकर्ते घडवण्यामध्ये त्यांचं निश्चितमध्ये योगदान होतं आणि पुढे त्यांनी ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना केली. भारतीय जनता पार्टीमध्ये, संघ परिवारामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. त्यांचे चिरंजीव पुढे मिलिंद हिरे, महेश हिरे, योगेश हिरे यांनी त्यांचं काम पुढे चालू ठेवलं. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्याचा ठसा उमटवला. आजही त्यांच्या स्नुषा सौभाग्यवती सीमा हिरे या नाशिकमधील एका विधानसभेचं नेतृत्व करतात. गेल्या चौदा वर्षापासून पोपटरावांच्या पप्पांच्या स्मरणार्थ एका चांगल्या व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं. या व्याख्यानमालेमध्ये ज्येष्ठ विचारवंत मार्गदर्शक विवेकजी घळसासी यांची ती तीन दिवसाची व्याख्यानमाला असते आणि सातत्यानं चौदा वर्ष ही व्याख्यानमाला चालू आहे. कुठला ना कुठला तरी सामाजिक, राष्ट्रीय अस्मितेचे विषय घेऊनच त्यांची व्याख्यानं जास्त असतात. नाशिक हे व्याख्यानासाठी पहिल्यापासूनच त्याची एक ख्याती आहे नाशिकची, की जशी नाशिकला वसंत व्याख्यानमाला चालते आणि त्याच्यामध्ये देशभरातले वेगवेगळ्या विषयातले, देशाबाहेरसुद्धा काही चांगले ऐतिहासिक वक्ते येऊन त्या ठिकाणी त्याची पण शताब्दी नुकतीच पूर्ण झाली. आणि ही हिरेंची जी ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या वतीने जी व्याख्यानमाला आयोजित केली जाते त्याच्यात सातत्य ठेवलं, त्याबद्दल मी त्यांचं निश्चितपणे अभिनंदन करतो. आणि विवेकजी घळसासी अगदी तब्येतीची काळजी जास्त न ठेवता सुद्धा गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्यानं त्यांना तब्येत साथ देत असताना सुद्धा एक सातत्य ते ठेवलं पाहिजे आणि एक प्रबोधनाचं माध्यमामध्ये खंड पडायला नको म्हणून तेही सातत्याने या ठिकाणी येत असतात. विवेकजींची रसाळवाणी, प्रासादिक सगळी व्याख्यानं त्याचा निश्चितच पुढच्या पिढीला समाज प्रबोधनासाठी सामाजिक अभिसरण प्रक्रियेमध्ये एक चांगला उपयोग होतो. आणि त्यामुळं या व्याख्यानमालेचं वैशिष्ट्य दिवसेंदिवस आणि त्याची आवड ही वृद्धिंगत होते.
आपल्या नाशिकमधील नाशिकच्या जडणघडणीमध्ये जी काही जुनी माणसं होऊन गेली, त्याच्यामध्ये आमच्या संघ परिवारामध्ये, भाजप परिवारामध्ये जे अनेकविध माणसं झाली, त्याच्यामध्ये दादासाहेब वडनगरे, बंडोपंत जोशी, पोपटराव हिरे, नितीनभाई जोशी, डॉक्टर दौलतराव आहेर, ही सगळी नावाजलेली माणसं ज्यांनी या शहरामध्ये राजकीय सामाजिक स्थित्यंतरामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. त्याच्यातले.
व्याख्यानमाला चालवली जाते. त्या व्याख्यानमालेला विवेकजी गळससी यांचं प्रामुख्याने व्याख्यानं असतात आणि ती अतिशय चांगली असतात. यावर्षीसुद्धा तीन व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे, बारा, तेरा आणि चौदा या तारखेला रावसाहेब थोरात हॉलमध्ये. तर मी सगळ्यांना आवाहन करेन की सगळ्यांनी या व्याख्यानाचा अवश्य लाभ घ्यावा. वेगवेगळे विषय दिलेले असतात, त्या प्रत्येक विषयामध्ये विवेकजींचे जे काही बुद्धिमत्ता आहे त्याचं प्रत्यय आपल्याला या ठिकाणी येत असतो. अतिशय ओघवती अशी शैली आहे त्यांची. आणि मग ते राणा प्रताप असो, शिवाजी महाराज असो किंवा आता मोदीजींचा एक विषय त्यांनी इथे घेतलेला आहे. अशा अनेक विषयांमध्ये त्यांचं व्याख्यानं हे ऐकण्यासारखे असतात. आज स्त्री शक्तीवरती त्यांचं जे काही व्याख्यान आहे ते सुद्धा अतिशय श्रवणीय होईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तरी मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने त्यांनी या व्याख्यानांचा लाभ घ्यावा.